मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. होतो पंडित महाज्ञानी, दशग्रंथ षडशास्त्र पुराणी, चारी वेद मुखोद्गदवाणी, गर्वामध्ये झाली सर्व हानी. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. जिव्हा लाचावली भोजना, दुग्धघृत शर्करा पक्वान्ना, निंदिले तेणे पाडिलो मुखबंधना. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. साधू संतांची निंदा केली, हरिभक्तांची स्तुती नाही केली, तेणे वाचा पंगू झाली, एका जनार्दनी कृपा लाधली. मुका झालो वाचा गेली, मुका झालो वाचा गेली. श्रोते हो, सहा शास्त्र, चार वेद, दशग्रंथ या सर्वांचे आकलन झाले, ती मुखोद्गत झाली म्हणजे तोंडपाठ झाली, म्हणून त्या जीवास परमात्म्याचे दर्शन होत नाही. कारण आपल्याला एवढे ज्ञान अवगत आहे असा हळूहळू त्या जीवास गर्व होतो आणि तो या ज्ञानाचा उपयोग गर्वाने दुसऱ्याचा अपमान आणि निंदा करण्यात घालवतो. तेव्हा त्याचे हे पुस्तकी ज्ञान व्यर्थ आहे, कारण त्याला या पुस्तकी ज्ञानामुळे आत्मज्ञान होत नाही. त्यामुळे त्याची वाचा असूनही तो मुका होतो. हे नाथ महाराजांनी मुका या रूपकाने दर्शित केले आहे. अहो मी मुका झालो, माझी वाचा गेली. त्याचे कारण तो मुका सांगतो, मी महाज्ञानी पंडित होतो व त्याप्रमाणे माझी कीर्तीही होती. मी साधासुधा नावाचा पंडित नव्हतो, तर खरोखरच मी दशग्रंथांचा अभ्यास केला होता. चार वेद मला साक्षात तोंडपाठ होते. अठरा पुराणांचाही मी सखोल अभ्यास केला होता. पण मला अहंकार झाला. माझ्या शाब्दिक ज्ञानाचा मला गर्व झाला. मी स्वतःलाच अलौकिक ज्ञानी समजू लागलो आणि काय आश्चर्य, या गर्वाचे फळ म्हणून माझी वाचाच गेली. मी मुका झालो. शाब्दिक ज्ञान आणि अनुभवांती आलेले प्रत्यक्ष ज्ञान यात फरक आहे. सर्व शास्त्रांचा अभ्यास करून, वेदांचे अध्ययन करून त्याचे मर्म कळले नाही तर काय उपयोग?
कारण चार वेद, सहा शास्त्रे, अठरा पुराणे गरजून हेच सांगतात की सर्वांमध्ये ते ब्रह्मतत्व आहे. त्यामुळे येथे कोणताही भेदाभेद नाही, उच्च नीच नाही. मग एवढे पांडित्य संपादन करून जीवाला जर वेदांचा हा सारांशच कळला नाही आणि तो स्वतःला अहंकाराने ज्ञानी समजू लागला तर त्याला काय म्हणावे? हे सर्व ज्ञान व्यर्थ गेल्याने या पंडिताची वाणीच कुंठित झाली, कारण त्याच्या ज्ञानाला भावभक्तीची, अनुभवाची जोड नाही. त्यामुळे तो मुका झाला. हा मुका पुढे सांगतो, दूध तूप साखरेचे सुग्रास अन्नच मला आवडू लागले. माझी जीभ या प्रकारच्या अन्नास लाचावली, त्यामुळे मला दुसरे अन्न आवडेना. मी दुसऱ्या अन्नाची निंदा करू लागलो, त्यामुळे माझी वाचा बसली. साहजिकच आहे, हा पंडित स्वतःच्या शारीरिक सुखाकरता पांडित्याचा उपयोग करू लागला तर त्याची जीभ सुग्रास भोजनाकरता लालचावणारच आणि दुसऱ्या अन्नास तो नावे ठेवणारच. त्यामुळे परिणाम म्हणून त्याची वाचा बंद झाली. तो मुका पुढे सांगतो, मी साधू संतांवर विश्वास ठेवला नाही, त्यांची निंदा केली, हरिभक्तांची हेटाळणी केली, कारण मला माझ्या पांडित्याचा गर्व होता. असेच होते जे भावभक्तीने त्या परमेश्वरास प्राप्त करतात ते साधू संत आणि हरिभक्त आपल्याला मिळालेल्या आत्मज्ञानाचा कधी गर्व करत नाहीत, कारण त्यांचा मीपणा संपलेला असतो. सर्वाभूती परमेश्वर आहे याचे ज्ञान त्यांना झालेले असल्याने ते परमात्म्याशी एकरूप असतात. त्यामुळे त्यांना आपल्या आत्मज्ञानाचे प्रदर्शन करणे जमत नाही. नेमके हेच शाब्दिक पांडित्य असलेल्या माणसाला कळत नाही आणि तो त्यांची निंदा करतो. अशा माणसाची वाचा कितीही बडबड करीत असली तरी तो प्रत्यक्षात मुकाच असतो. अशा या जीवाने संतांना शरण जाऊन त्यांची कृपा संपादन केली तर ते त्याच्या वाचेचे हे पंगुत्व निश्चित दूर करतील, त्याला आत्मानुभव देतील, असे नाथ महाराज सांगतात.